साखरेत लोकशाही मराठी न्यूज चॅनलवरील बंदीचा निषेध मीडिया हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ असून तो समाजातील विविध घटकांना न्याय देण्याचं काम करतो अन्यायग्रस्तांसाठी आवाज उठवण्याचे नेहमीच काम करतो प्रसार माध्यमांवर काही शुल्लक कारणांवरून बंदी घालून अभिव्यक्ती स्वातंत्र्य हिरावून घेण्याचा प्रयत्न केंद्र सरकारच्या वतीने करण्यात येत आहे लोकशाही या मराठी प्रसार माध्यमावर माध्य काही शुल्लक कारणांमुळे तीस दिवसांची बंदी करण्यात आली असून ही सरकारची तडपशाही आहे लोकशाही या प्रसार माध्यमावर यापूर्वीही बहात्तर तासांची बंदी घालवण्यात आली होती परंतु त्यावेळी त्यांनी न्यायालयीन लढाई लढून आपली लढाई जिंकली आता तीस दिवसांच्या बंदीसाठी लायसन्सच्या कागदपत्रांची पूर्तताचे कारण दाखवत तीस दिवसांची बंदी करण्यात आली आहे खरं तर यामागे मोठे राजकारण असल्याचं समजतं आहे तरी सत्याच्या बाजूने बातम्या दाखवणारे लोकशाही प्रसार माध्यमांची बंदी तात्काळ उठवून दूर करावी व प्रक्षेपण करण्यास अनुमती द्यावी अशा आशयाचे निवेदन साक्री तालुका जनग्रामीण पत्रकार संघाच्या वतीने साक्रीचे तहसीलदार श्री साहेबराव सोनवणे यांना देण्यात आले आहे यावेळी जनगामी पत्रकार संघाचे धुळे जिल्हा सल्लागार बापूसाहेब जी टी मोहिते जिल्हा संगणक विद्यानंद पाटील सतीश पेंडारकर तालुका अध्यक्ष प्रकाश वाघ जितेंद्र जगताळे खंडराव पवार सचिन सोनवणे हरीश मंडलिक कल्पेश मिस्तरी अखिल शाह संगपाल शिवदे तुषार ढोले जितेंद्र गुरव आदींसह सर्व पत्रकार बांधव उपस्थित होते आज आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं आहे लोकशाहीचा जो प्रभावी स्तंभ आहे ज्याला आपण मीडिया म्हणतो जो साधारण लोकांच्या समस्येसाठी कायम जटणाला जटणारा जो प्रभावी माध्यम जे मीडिया आहे या मीडियावर आज अनेक प्रकारचे सं संघर्ष करावे लागतात आणि त्याच्यातच आज लो लोकशाही नावाचं जे मराठी प्रसारमाध्यम आहे याच्यावर केंद्र सरकारद्वारे बंदी आणण्यात आलेली आहे तीस दिवसासाठी काही किरण किरकोळ कारणास्तव बंदी आणली आहे ही बंदी उठवून त्यांना ते चॅनलला सुरू करण्यासंदर्भात तहसीलदार साहेबांना आज आम्ही जनग्रामीण पत्रकार संघाच्या वतीने निवेदन दिलं आहे तरी आमन्या आमच्या मागण्या मंजूर कराव्यात यासाठी आम्ही शासनाला विनंती केलेली आहे धन्यवाद ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्रसाठी जितेंद्र साखरी